दिसायला महापालिकेत राहतो, हगायला डोंगरात जातो. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai virar महानगरपालिकेतील पेल्हार प्रभाग समिती एफ कार्यक्षेत्रातील सतरा आदिवासी पाड्यांनी महापालिकेच्या भ्रष्ट कारभारामुळे मतदानावर बहिष्कार टाकला आहे. पेल्हारमधील गडग्याचा पाडा येथील आदिवासींना मूलभूत सुविधांअभावी अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत आणि मतदानावर बहिष्कार टाकण्यामागची त्यांची काय भूमिका आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
मी आता हे पेल्हार येथील गडग्याचा पाडा येथे गडग्याचा पाडा येथील सतरा येथील आदिवासी गावपाड्याने मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली. ती भूमिका घेतल्यानंतर महानगरपालिकेने येथे कचऱ्याची पेटी उभी केली. मात्र इतर जे ज्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या काही समस्या सुटलेल्या नाहीत. त्यांच्या काय समस्या आहेत ते आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आमच्या दारावरशी गटाराचा पाणी येतं, शेणाचा बाबाचा तिकडून, आणि दरवर्षी पावड्याने खेचायचा मी. दरवर्षी एवढा एवढा पाणी येतं, एवढा कंबरभ तिकडूनची, ते पावड्याचं पाणी खेचून पाड्यात सर्व येतंय. ही लोक पण सर्व खेचतात पाणी पावड्यानी. नगरपालिकावाला कोण बघायला येत नाही आमच्याकडं. अजून बाबाच्याकडे गेला का बाबा सांगतो चांगलं होल सांगा तुमचं, शेणाच्या पाण्याचा वास आला तर, असा बोलतोय. ते बेमारी होल का नाही होल आम्हाला त्याची. बाकीचं सर्व इकडच्या लेडीज पण त्या मग आमच्याकडे येतात का तुमच्या शेणाचं पाणी गटारांच्या तिकडूनची येत आहे असं बोलतात. तर आम्ही काय करणार? आणि नगरपालिकावाल्या कोण बघायला येत नाही. सांगितलं तेव्हा येतील, हा आम्ही देऊ सुद्धा करून. कसली देतात सुद्धा करून, काहीच नाही देत.
जे आम्ही बहिष्कार टाकलेला आहे मतदानावर, तर आमची सगळ्यात या पाणी आज दोन दिवस झाले टँकर येत आहे आणि एक कचऱ्याचा डबा इथं तुम्हाला दिसतो नाही, कचऱ्याचा डबा दोन दिवस झाले ठेवलेले आहे.
तुम्ही मतदान अ,
नाही करणार, नाही करणार, मतदान करणारच नाही.
आम्ही नाही मतदान करणार, काहीच नाही. जिथपर्यंत आमचं हे होत नाही ना सुद्धा तिथपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
हा, नाही करणार मतदान.
हा,
आम्हाला पाणी नाही पियाला, किती वर्ष झाली पाणी नाही आम्हाला पियाला मिळलं. असं हे खराब पाणी कुठून कुठून टँकरचा भरून आणते, खदानीचा पाणी आणते, खराब पाणी ते पिऊ का आम्ही?
यावरती पालिके
हा, एवढी वर्षा पेन पेन आमचा आता जन्म गेला, त्याच पाणी पाहते महानगरपालिका आले तिथून त्या पाणी आम्हाला खराब पाणी पाजायला लागल्यात.
यावरती अधिकारी काय सांगतात तुम्हाला पालिकेचे?
घरपट्टी पण एवढी घेतात, सात सात नऊ नऊ हजार रुपये.
मग घरपट्टी किती घेते?
तर आम्ही लोक गरीब लोक कुठून पैसे एवढं काढणार?
कुठून ते भरणार आम्ही?
हा, एवढं पैसे. आणि लाईट बिल आलं का लगेच टॅक्स लावतात, घरपट्टी नाही भरली का लगेच टॅक्स लावतात. कुठून आम्ही गरीब लोक?
आम्ही आता मतदान नाही करणार.
हा, मतदान नाही आम्ही करणार.
जे आम्हाला ही सुविधा नाही देत तर मतदान नाही करणार आम्ही.
हा.
आमचं शेवटचं घर आहे, तिथे आमचं पाणी पूर्ण भरते. मंदिर आहे तिथं पूर्ण मागच्या चालीतून पूर्ण मंदिर जवळ पाणी जमा होते आणि आमच्या चालीमध्ये तिथे पूर्ण पाणी चालते. माझं म- शेवटला घर आहे, पूर्ण आमचं गटरचं पाणी ते पूर्ण पास होत नाही शेणाचं. आणि आमचं म- शे- शेवटला घर आहे तर आमचं दोन्ही साईडला पाणी जमते, आम्हाला जाई या रस्ता होत नाही, गटरचं पाणी पूर्ण रोडला जाते. आमचं मुलं शाळेत कसं जाणार?
आमच्या शाळेत मुलं जा पाणी जर ए, रस्ता खाली दिसला तर आमचे मुलं शाळेत जाणार का नाही? जाणारच ना शाळेत. खाली असलं तर जाणार. पाणी दिसतं तर आमचे मुलं शाळेत जात नाही, कारण तिकडे डोंगरचं पाणी येतो, चालीचं पाणी येतं, आमच्या मुलं शाळेत जात जात पूर्ण भरते, आमचे मुलं शाळेत जाणार नाही.
तुला भरता इकडे पाडा, पुरा पा- पाडा
आमच्या पाड्यात अ, शौचालय नाही आहे आणि रस्ता नाही आहे. तिकडून डोंगर आहे तो कोसळतो आणि इकडे नलाची पण सुविधा नाही. नल दिल्याला अ, कधीच दिल्या पण पाणी येत नाही त्याला. म, हे नगरपालिका येऊन बघत नाही का पाणी ह्या माणसानं द्यायचं का नाही द्यायचं, ते कोणीच येऊन बघत नाही.
दिलेलंच नाही, पाईपलाईन टाकूनच नाही दिली आम्हाला.
आमच्याकडे इकडे शाळा पण नाही, अंगणवाडी पण नाही पोरांना आणि शौचालय पण नाही आहेत, सार्वजनिकचे शौचालय पण नाहीत, काहीच नाही. इकडे सुविधा काहीच करून देत नाही हे लोक. हा.
आम्हाला डबा घेऊन तिकडे ते डोंगरान जायला लागतंय, हगायला डबा घेऊन डोंगरान जायला लागतंय. बाथरूम नाही आम्हाला बांधून दिले महानगरपालिका. महा महानगरपालिका आलेला पंधरा वर्ष झाली, काय केलंय? काहीच काय केलेलं नाही महा- महानगरपालिकेने.
तुमची मुलं मग आता शाळेत कुठे जातात? शाळा?
शाळेत अशी शिकतील सरकारी शाळेमध्ये, कुठं शिकतील? पण पाऊस भरला तर पोरा जात नाही आमची शाळेत, घरीच राहते बसून. पाणी भरला तर आपल्याला जायला होत नाही, मग पोरा जातील का? एक तर तू डोंगर कोसळतो रस्त्यावर, तिथून भीती वाटते आम्हाला जायला याला. नाही आम्हाला बाथरूमात दिलाय नाही, पाण्याची सोय केली, काय दिलाय? पाईप लाईन टाकून नाही दिलं, पाणी येईल कुठून? गावकऱ्यांना पाणी येईल कुठून?
मॅडम मॅडम नगरपालिकेत आम्ही नगरपालिकेत आम्ही पैसे भरलेले आहेत, अजूनपर्यंत आमचे नळ वगैरे पास झाले नाहीयेत.
आम्ही मत देणार नाही.
आणि जेव्हा आम्ही विचारणा केली की आमचे नळ वगैरे पास कधी होतील, आम्हाला विचारणा सुद्धा केली नाही त्या लोकांनी. आणि आम्हाला ना तुमचा कनेक्शनच नाहीये. मग कनेक्शन नाहीये, मग आमचे पैसे घेतले कसे तुम्ही?
पैसे घेतले
आम्हाला हा प्रश्न आहे.
साडेसहा सहा हजार दोन हजार एकोणीस मध्ये फॉर्म भरलाय, वीस मध्ये साडेसहा हजार घेतले.
आणि
एवढ्या लेडीज आम्ही पाड्याच्या आहोत ना, तेवढ्या लेडीज ती बोलते ना आता पाईपलाईन टाकू, घडे पाईपलाईन टाकू. आम्हाला असं ही सहा पाच वर्ष झाली पैसे घेऊन मोकळी झाली नगरपालिका, आम्हाला पाणी दिलाय नाही.
दहा फेऱ्या केल्या, दहा फेऱ्या केल्या तिकडं.
धूल खायले आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये, धूल खायले, आमचं काय सुधरून नगरपालिकेने केलंय.
हा, आमचा दिवस सुट्टी करून आम्ही राहतो. हा, दिवस सुट्टी करून राहतो.
हा.
मग आम्हाला कोण पैसे देणार आहेत? नगरपालिकेवाले देणार आहेत का दिवस भरून?
आमची नाही का पोरा त्यांची पोट केलं आमची दहा
हा, आमची पण पोरं बाळं हन का नाही हन त्याच्यात?
आणि मॅडम, जे शेणाचं पाणी येतं ते शेणाचं पाणी आता म्हणजे कोरडा आहे म्हणून आता दिसणार नाहीये, पण जेव्हा पाऊस येतो तेव्हा कमरेपर्यंत शेणाचं पाणी साचलेलं असतं आणि ते शेणाचं पाणी येथे जायला रस्ता नसतो, त्यामुळे पोरं वगैरे सगळी घरीच असतात, त्यांना शाळेला जायला रस्ता नाही.
आता तुम्हाला काय दिसत नाही, पावसात येऊन बघा किती पाणी होतं, कंबर कंबर पाणी होतं इकडे गोबर शेणाचं.
आणि अंगणवाडी तर मुळीच नाहीये. अंगणवाडी म्हणजे शिकायचं जरी असं तर हायवेच्या त्या बाजून जावं लागतं. मग एकदा आम्ही तक्रार केली की आम्हाला अंगणवाडी हवी आहे, तेव्हा आम्हाला सांगितलं की तिकडे तुमची अंगणवाडी आहे असं तसं, पण आम्हाला अजून कसल्या सुविधा पूर्ण केल्या नाहीयेत, म्हणून आम्ही बहिष्कार टाकला आहे.
एका बाजूला मतदानासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे, मात्र दुसऱ्या बाजूला vasai virar महापालिका क्षेत्रातील सतरा गावपाड्यातील जवळपास पाच हजार नागरिकांनी महापालिकेच्या भ्रष्ट कारभारामुळे मतदानावर बहिष्कार टाकला आहे. जोपर्यंत येथील समस्या सुटत नाहीत तोपर्यंत मतदानावर बहिष्कार कायम असेल, अशी भावना येथील आदिवासींनी व्यक्त केली आहे. आदिवासींनी मतदानावर बहिष्कार टाकण्यासंदर्भात घेतलेल्या भूमिकेबद्दल आपणास काय वाटतं याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.